नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नेहरू नंतर कोण याची चर्चा नेहरूंच्या हयातीतच व्हायची. त्या त्यानंतर कोणत्या पंतप्रधानाबद्दल अशी चर्चा झाली नाही की हयातीतच त्यांच्या वारसाची चर्चा सुरू आहे. हे नेहरू नेहरूंबद्दल झालं होतं. आता ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी आग लावून दिली आहे भाजपमध्ये. संजय राऊत यांनी असं मीडियाला सांगितलं की वयाची पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर राजकारणातून दूर व्हायचं आणि नव्या पिढीला संधी द्यायची, असा अलिखित फरमान मोदींनी काही वर्षापूर्वी काढलं होतं. त्या त्या हुकमाचा बळी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी वगैरे वगैरे एकसे एक दिग्गज त्यावेळेला घरी बसले, बसावंच लागलं. त्यांचं म्हणणं आहे पंच्याहत्तर झाले तुम्ही घरी जा. त्यावेळेला मोदी नुकते नुकते आले होते, दोन हजार चौदाची गोष्ट. म्हणजे हे पंच्याहत्तरचं काढलं नसतं तर लालकृष्ण अडवाणी पंतप्रधान असते, नितीन गडकरी असते. पण नीतीला काही वेगळं अपेक्षित होतं. मोदी आले ना, आणि मोदी आले तर गेले तीन निवडणुका, ती तिसरी निवडणूक आहे. दहा वर्षापासून मोदी सत्तेत आहेत, पंतप्रधान आहेत, आणि आता ही तिसरी टर्म त्यांना मिळाली आहे. आता यात गंमत अशी आहे की पंच्याहत्तर पंच्याहत्तरची रिटायरमेंट, रिटायरमेंट एज पंच्याहत्तर असं मानलं जातं. तर दोन हजार पुढची निवडणूक दोन हजार एकोणतीस मध्ये आहे, म्हणजे अजून चार वर्ष आहेत. आणि मोदींना या सप्टेंबरमध्ये, याच वर्षी सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर पूर्ण होत आहेत. मग मोदी शब्द पा म्हणजे आता इनिंग संपवणार का? आता संजय राऊतांचं म्हणणं आहे की हेच सांगायला की मी आता रिटायरमेंट होतोय, तुम्ही शोधा. हे सांगायला मोदी नागपुरात संघ मुख्यालयाला गेले होते. राऊतांचा युक्तिवाद असा आहे, आर्ग्युमेंट, की मोदी गेल्या दहा वर्षात संघ मुख्यालयात गेले नाहीत नागपूरला, आताच का गेले? हे संघाला शंभर वर्ष आली वगैरे वगैरे दाखवायचं आहे, निमित्त आहे. या निमित्ताने त्यांनी सांगितलं आहे की बुवा आता मी एवढंच नाही, संघाने बोलून घेतलं मोदींना, असंही असू शकतं. मोदी स्वतःहून आले असतील किंवा संघाने बोलून घेतले असतील की आता तुमचं पंच्याहत्तर होत आहे, तुम्ही रिटायर व्हा, संघाला बदल हवा आहे. म्हणजे नवा अध्यक्ष जो असेल, नवा पंतप्रधान, तो संघाचा माणूस असेल, संघ ठरवेल, म्हणजे वारस संघ ठरवेल आणि तो वारस मोदींचा महाराष्ट्रातून असेल, एवढेही संजय राऊतांनी सांगून टाकलंय. त्यामुळे जोरदार म्हणजे हवा पेटली आहे की बाबा आता झालं. राऊतांचं म्हणणं आहे की संघामध्ये जे जे काही होते संघ परिवारात ज्या काही निर्णय होतात ते बंद खोलीत होतात, दरवाजा आड होतात, कोणाला काही कळत नाही. शेवटी तर नवा पंतप्रधान महाराष्ट्रातून असेल, मोदींचा वारस महाराष्ट्रातून असेल असं संजय राऊतांनी सांगितलं आणि एकच आग लागली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे, पण देवेंद्रच महाराष्ट्रात आहे अशातला भाग नाही. नितीन गडकरी सुद्धा आहेत, महाराष्ट्रातून द्यायचं आहे तर नितीन गडकरी हा एक चॉईस आहे, किंवा देवेंद्र सध्या मैदानात आहेत, देवेंद्र एक चॉईस आहे. देवेंद्र दिल्लीला जात आहे ते फार आधीपासून चर्चा आहे. ऍक्टिंग बॅट्समन म्हणून देवेंद्रांना संधी मिळू शकते, पण पण देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहूनच खुलासा केला आहे. आज त्यांनी नागपुरात होते, आज मीडियाला बोलवून सांगितलं की बाबा एकोण दोन हजार एकोणतीस मध्ये मोदीच पंतप्रधान असतील, त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांच्या स्पर्धेमध्ये मी नाही.
हे फडणवीसांनी आजच जाहीर करून टाकलं की मी स्पर्धेत नाही. फडणवीस म्हणतात मोदी हे स्वतः सक्षम आहेत, त्यांचा उत्तराधिकारी शोधायची गरज नाही, ऍक्टिव्ह आहेत ते. दोन हजार एकोणतीस मध्ये देश आणि पक्ष म्हणजे भाजप त्यांना पुन्हा पंतप्रधान म्हणून पाहण्यास उत्सुक आहे असं फडणवीसांनी ठासून सांगितलं. त्यामुळे आता फडणवीसांनी सर्व हवा काढून घेतली, स्वतःही बॅकआउट झाले. तर नेमकं काय सुरू काय आहे संघ परिवारामध्ये? आता संजय राऊतांनी हवा सोडून दिली, पिल्लू सोडून दिलं आणि त्याची चर्चा आता काही दिवस सुरू राहील. परंतु एक स्पष्ट आहे, वारंवार मोदींचा वारस कोण ही चर्चा वारंवार होते. मागे झाली होती, त्यावेळी अमित शहांनी स्वतःहून सांगितलं होतं की भाजपमध्ये असा कुठलाही नियम नाही की पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर व्हायला झालंच पाहिजे म्हणून, कुठलाही नियम नाही. आता अडवाणी झाले म्हणून तो काय नियम होता अशातला भाग नाही, किंवा त्यांना कोणी सांगितलंही नव्हतं. त्यामुळे अमित शहांनी मागेच हे क्लिअर केलं की पंच्याहत्तरचा नियम नाही. त्यामुळे तेव्हा स्पष्ट झालं होतं की मोदी आता पुढची निवडणूकही मोदीच आटपून घेतील. मी तुम्हाला सांगतो, हे देवेंद्र फडणवीस एकोणतीसची गोष्ट करतायत की दोन हजार एकोणतीस मध्ये मोदीच पंतप्रधान असतील. मी म्हणतो त्याच्या पुढची निवडणूक म्हणजे दोन हजार चौतीसची निवडणूक मोदीच लढवतील, लिहून घ्या तुम्ही, आणि मोदीच मोठे दावेदार असतील. तुम्हाला काय वाटते कमेंट करा. नमस्कार.